तरी महिलेला न्याय मिळत नाही. लाडकी बहीण असं म्हणणाऱ्या लोकांनी लाडक्या बहिणीच्या जाहिराती करण्यापेक्षा सुरक्षित बहिणींच्या जाहिराती करण्याची गरज आहे आणि बहिणींना सुरक्षितता कशी मिळेल त्यासाठी प्रयत्न करावेत. मी आज उपस्थित केलेल्या प्रश्न याच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहे. आणि हो, आम्ही महिला आयोगावर सुद्धा रीतसर कायदेशीर कोर्टात जात आहोत.
महिला आयोगाच्या विरोधात
नाही नाही मला कायदेशीर कोर्टात जावं लागेल की आयोगावरची व्यक्ती आपल्या जो कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉल आहे त्या कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉलच्या बाहेर जाऊन जे त्यांच्या फ्रेमवर्कमध्ये नाहीये, जे त्यांच्या कार्यकक्षेत नाही, तिथे आउट ऑफ the box जाऊन जर पॉलिटिकल इंटरफिअरन्स करत असतील, त्यांनी करावा. आपल्या पॉलिटिकल सर्व्हायव्हसाठी, आपल्या पॉलिटिकल ग्रोथसाठी त्यांनी भाजपकडे जावं, शिंदे काय कुठं जायचं त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाहीये, त्यांनी करावं ते. पण त्याच्यासाठी त्या जर एखाद्या लेकमातेवर चिखलफेक करत असतील तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही.
काही जो पत्र तुम्ही दाखवलाय तो आणि हातावरचे हस्ताक्षर किंवा लिहिलेलं जे काही, तुम्हाला काय वाटतं, हे आणि ते मिळून येत नाही, तुमचा जसा आरोप आहे तर
अहो आता हेच सांगते मी मगापासून की माझं म्हणणं आहे की हे वेगळं कसं आहे, हे वेगळं कसं आहे. एकीकडे नऊ वेळा, एकदा चुकू शकतो साहेब, एकदा लिहिलंय चला चुकून लिहिलं, गडबडीत लिहिलं समजू शकते. नऊ वेळा निरीक्षक शब्दाची वेलांटी दीर्घ येते आणि हातावरची वेलांटी मात्र ऱ्हस्व येते. तिचे जेव्हा जेव्हा याच्यातले चार अक्षरी शब्द आपण तपासतो तेव्हा चार अक्षरी शब्दामध्ये दीर्घ वेलांटी येते आणि इथं ऱ्हस्व वेलांटी येते. हे काय आहे? कारण मेडिकलची जी लेकरं असतात त्यांचं मराठी आणि ग्रामरचं थोडंसं त्रांगडं असतं. हे हे फार महत्वाचं आहे.
त्या दिवशी तुमचं शिष्टमंडळ पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना भेटायला गेलं होतं.
जी
पाहतो, करतो, देखतो, असंच प्रकारचं त्यांचं उत्तर.
<laughs> असू द्या, असू द्या. त्यांनी जरी महिला म्हणून कोणाची गय केली नाही तरी आम्ही महिला म्हणून सगळ्यांचा सन्मान करतो. आणि मी म्हणते ना की मी सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या अत्यंत संयमी, सभ्य आणि सज्जन माणसाच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. त्यामुळे वेग काहीही बोलणार नाही, विनाकारण कुणाचंही व्यक्तित्व हनन करण्याचा प्रयत्न करणार नाही. पण एक नक्की, राज्याच्या पोलीस महासंचालक महिला आहेत, महिला म्हणून त्यांनी संपदा मुंडे ही त्यांचीही लेक बहीण आहे, या न्यायाने आपल्या लेकीला, आपल्या पोरीला न्याय द्यायचा आहे म्हणून काळीज, त्यांचं काळीज जरा संवेदनशील व्हावं आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घ्यावी ही माझी विनंती असेल.